हा आमचा पुढचा दुसरा विद्यार्थी आहे विशाल. आपण याच्या घरी आलेलो आहेत. एकदम साधं घर आहे पहा त्याचं. धरणाच्या कडेलाच एकदम साधं असणारं घर, परंतु या धरणाच्या कडेला या साध्या घराशेजारीच जाळीचं कंपाऊंड मारून यांनी सुद्धा भाजीपाला या ठिकाणी लावलेला आहे. वेगवेगळी फळझाडं लावलेली आहेत. ताई, तुम्ही सांगा की कोणती कोणती झाडं तुम्ही लावलीत?
इथं चवळीचं झाड आहे.
चवळी लावली हा म्हणून बघा, चवळी लावलेली.
पुन्हा इथं जांभूळचं झाड, सीताफळ, हे कापूस आहे, पुन्हा तुळस आहे, ऊस,
जांभुळे, सीताफळे, कापूस आहे, तुळस. हा काय आहे? सगळीकडे आपल्याला पाहायला भेटतो ऊस.
ऊस, गुलाबाचं हे शेवगा, गवार, सदाफुलीचं झाड आहे.
हा. गुलाब, शेवगा, गवार, इकडं सदाफुले आहे पहा. म्हणजे जागेमध्येच, कमी जागेमध्येच त्यांनी किती छानपैकी अशी परसबाग तयार केलेली आहे. शिवाय समोरच्या बाजूला पण बघा वेगवेगळी झाडं दिसत आहेत. त्यामध्ये तुम्हाला पाहायला भेटेल आंबा आहे, सीताफळ आहे, आळू आहे, पेरू, मोठं झाड बदाम, अशी खूप सारी विविधता आहे. त्या ठिकाणी लिंबुनी पण लावलेली आहे. म्हणजे तुम्ही आपल्या घराच्या जवळ सेंद्रिय परसबाग तयार करू शकता, वेगवेगळी फळझाडं लावू शकता. हे आमच्या या कुटुंबांनी दाखवून दिलेलं आहे. नक्कीच आम्हाला विशाल तुमचा, आपल्या संपूर्ण या मच्छीमार परिवारांचा अभिमान वाटतो. आणि मुलांना, आपण सर्वांनी ही जी परसबाग बनवण्याचं ध्येय मनाशी ठेवलेलं आहे, आपण प्रत्येकाने ती पूर्ण करण्याचा प्रत्येकाने अट्टाहास करायचा आणि प्रयत्न करायचा.